ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप अंतर्गत जुन्नर तालुक्यातील ओझर येथील स्वामींच्या लाडके दादा श्री गणेशदा पोखरकर यांच्या येथे शारदीय नवरात्र उत्सवा श्री ललिता पंचमी निमित्त श्री स्वामी समर्थ महाराज विसाव मंदिर कुसूर या मंदिराचे प्रमुख विश्वस्त श्री तुकाराम महाराज दुरापे यांच्या मार्गदर्शनाखाली एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण हवनियुक्त तर करण्यात आले स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्थ ओम स्वामी ओम स्वामी स्वामी ओम श्री स्वामी समर्थ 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 ओम श्री स्वामी ओम श्री स्वामी समर्थ ओम श्री स्वामी समर्था या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली असेच नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी रावे ही स्वामींच्या प्रार्थना ओम श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी